सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित संजीवनी नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस, दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत. ठिकाण श्री जनार्दन स्वामी आश्रम, भक्त निवास, कोपरगाव. शंभरहून अधिक कंपन्या, दहा हजारहून अधिक रोजगार. या संधीचा हजारो युवक युवतींनी लाभ घ्यावा. बेरोजगारी हटाऊ, कोपरगाव घडवू.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. ज्यांच्या बगल बच्चांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला शासकीय पद्धतीने होणाऱ्या अनावरणापासून वंचित ठेवले, त्याचा बदला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मातंग समाज घेतल्याशिवाय राहणार नाही व मातंग समाज कोल्हेंना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वंचित ठेवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे सचिव नितीन साबळे यांनी गौतम बँकेत आयोजित पत्रकार परिषदेत दिला. नुकतेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळ्याचे शासकीय अनावरण व्हावे यासाठी अनिल जाधव, संदीप निर्भवने व त्यांच्या सहकार्याने उपोषण केले होते. शासकीय अनावरणाची तारीख ठरल्यावर आमदार आशुतोष काळे यांच्या आश्वासनानंतर या तरुणांनी आपले उपोषण मागे घेतले. मात्र नगर परिषदेने सदर कार्यक्रम स्थगित झाल्याचे कळवले.
किंवा संशोधन केलं तर त्याच्यामध्ये असे लक्षात आलं की काही विशिष्ट परिवारातील लोकांनी व काहीचे नाव आले नाही किंवा काही त्यांच्या हस्ते कार्यक्रम होत नाही आहे म्हणून त्यांनी या कार्यक्रमाला विरोध दर्शवला. पण हा विरोध दर्शवताना त्यांनी काही त्यांचे बगलबच्चे असतील किंवा त्यांच्या हाताखालचे लोक असतील त्यांच्या पुढं करून त्यांना काही मीडियाच्या माध्यमातून बोलायला लावलं. त्यानंतर मग या कार्य या विषयाचा आम्ही शहानिशा करण्यासाठी मी माननीय आदरणीय सचिन भाऊ साठे, अण्णाभाऊ साठेंचे वंशज यांच्याशी फोनवर चर्चा केली की भाऊ असा असा मेसेज आम्हाला आलेला आहे की हा कार्यक्रम रद्द होतोय म्हणून. तर भाऊंनी आम्हाला सांगितले की मला असे दोन दोन पाच पाच मिनिटाला असे फोन येत होते की तुमच्या स्थानिक ठिकाणी राजकारण होत आहे किंवा या ठिकाणी तुम्हाला विरोध होईल, आम्ही काळे झेंडे टाकू.
म्हणजे पहिले तर मला असं वाटतं जे लोकांनी फोन केले म्हणजे ते असेच त्यांना बोलून दाखवलं, म्हणजे तुम्ही अण्णाभाऊ साठेंचे विचाराचेच नाही, तुम्हाला अण्णाभाऊ मोठे की मंत्री संत्री किंवा कार्यकर्ते नेते मोठे महत्त्वाचे काय, हा मला प्रश्न नाही. मला म्हणजे त्यांना अण्णाभाऊंबद्दल काही प्रेम नाही. त्यांना जर अण्णाभाऊबद्दल प्रेम असतं तर अण्णाभाऊ साठेंना त्यांनी विरोध केलाच नसता. कार्यक्रम अतिशय जल्लोषात होत होता, नियोजनही होतं, त्यांना नियोजनाची सर्व रूपरेषाही माहिती होती. परंतु सचिन भाऊ साठेंनी सांगितलं की मी आज महाराष्ट्रभर काय देशभर कार्यक्रम होत असतात माझ्यावाले, पण असा मासे मॅसेज माझ्यापर्यंत कधी आलेले नाही. त्या ठिकाणाहून अनेक मॅसेज फोन मला येत होते की तुम्ही कार्यक्रमाला येऊ नये.
कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांची आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे राजकारण आणायचे नाही असे ठरलेले असताना मात्र श्रेय घेण्यासाठी कोल्हे गटाने काळे, परजणे, अवताडे गटाच्या संचालकांना विश्वासात न घेता शिरसगाव कृषी उत्पन्न उपबाजार समितीच्या आवारात काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्याचा जो घाट घातला आहे त्या कार्यक्रमावर काळे, परजणे, अवताडे गटाचे संचालक बहिष्कार टाकून निषेध नोंदवणार असल्याचा इशारा कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती गोवर्धन परजणे यांनी प्रसिद्धी पत्रकात दिला आहे. प्रवरा शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार चोवीस प्रवरा कन्या विद्या मंदिर लोणी येथे भव्य स्वरूपात साजरा होत आहे. प्रवरा एज्युकेशन संस्थेच्या C E O doctor Sushmita Vikhe Patil यांच्या मार्गदर्शनाखाली दांडिया नृत्य कार्यक्रम प्रवरा कन्या विद्यालय मंदिर लोणी येथे हजारो विद्यार्थिनी व पालक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रम प्रसंगी धनश्रीताई विखे पाटील यांनी देवीची आरती केली. विद्यार्थिनी दांडिया नृत्य करून विविध खाद्यपदार्थ बनवले. सर्वांनी देवीच्या समोर दांडिया व गरबा नृत्याचे अप्रतिम सादरीकरण केले. सदर कार्यक्रमाचे प्रवरा परिसरात विशेष कौतुक होत आहे. साईबाबा संस्थानच्या वतीने सालाबाद प्रमाणे याही वर्षी शुक्रवार अकरा ते रविवारी तेरा ऑक्टोबर या काळात साईबाबा पुण्यतिथी उत्सव साजरा होत असून या उत्सवात सर्व साई भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केले आहे. या पुण्यतिथी उत्सवाची तयारी पूर्ण झाली असून मुंबई येथील द्वारकामाई मंडळाच्या वतीने आकर्षक विद्युत रोषणाई व साई तिरुपती देखावा हा भव्य देखावा गेट क्रमांक चारच्या प्रवेशद्वारावर उभारण्यात आला आहे. तसेच उत्सव काळात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीगोंदा बस आगारामध्ये डिझेल तुटवडा झाल्याने मागील पंधरा दिवसापासून एस टीच्या फेऱ्या कमी झाल्या असल्याने अनेक एस टी बसेस आवारात उभे आहेत. त्यामुळे प्रवासी, शालेय विद्यार्थी यांची मोठी गैरसोय झाल्याचे लक्षात येताच टिळक भोस व त्यांच्या सहकाऱ्यांनी भर बाजाराच्या दिवशी श्रीगोंदा बस आगाराच्या गेटला टाळे ठोकून आंदोलन केले.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्री क्षेत्र तुळजापूर येथील अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेची पालखी रविवारी सायंकाळी पाथर्डी शहरात दाखल झाली. यावेळी हळद कुंकू फुलांची उधळण करत आई राजा उदो उदो, कुलस्वामिनी तुळजाभवानी माता की जय, पालखी आई की जय या जयघोषात जोरदार असे स्वागत करण्यात आले. यावेळी निघालेल्या मिरवणुकीमध्ये हळद कुंकवाची मोठ्या प्रमाणात उधळण करण्यात आल्याने शहरातील रस्ते हळद कुंकुवाने माखले आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी देशात शेतकरी संरक्षण कायदा लागू करा, शेतमालाला चांगला भाव मिळण्यासाठी देशभरात वंदे किसान गुड्स ट्रेन्स सुरू करा आदी मागण्यांसाठी शेतकरी संघटना, पीपल्स हेल्पलाईन आणि भारतीय जनसंसदेच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध करण्यात आला. अकोले तालुक्यातील बेलापूर गावातून अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. बेलापूर गावात भर दिवसा दोन महिलांचा धारदार शस्त्राने खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अकोले तालुक्यातील पठार भागात बेलापूर गावात भर वस्तीत एका माथेफिरू धीराने किरकोळ जमिनीच्या व पैशाच्या वादातून दोन भावजायांचा धारदार कोयत्याच्या साहाय्याने निर्घृण हत्या केल्याची घटना दुपारी एक ते दोन वाजताच्या सुमारास घडली. उज्ज्वला अशोक फाफाळे, वैशाली संदीप फाफाळे राहणार बेलापूर या दोघींचा खून करण्यात आला असून अधिकचा तपास अकोले पोलीस प्रशासन करत आहे. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त नेवासा तालुक्यातील सुरेश नगर येथील राजमुद्रा ग्रुप शारदीय नवरात्र उत्सव मंडळाचे मार्गदर्शक सरपंच कल्याणराव उभेदळ यांच्या वतीने महिलांसाठी मोफत नवरात्री दर्शन यात्रा काढण्यात आली आहे. त्रिवेणीश्वर देवस्थानचे रमेश नंदगिरी महाराज आणि सुनीताताई गडाख यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सर्व महिला भगिनींना भाविनिमगाव, मोटादेवी, धामणगाव देवी, मढी या क्षेत्राच्या दर्शनाचा लाभ मिळणार आहे. हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार सुनीताताई गडाख यांनी यावेळी काढले. वांबोरी चारीचे पाणी दोन महिन्यांपासून चालू असले तरी पाथर्डी तालुक्यातील घाटसिरस, शिरापूर, तिसगाव, मढी गावातील तलावात अद्यापही पोहोचले नाही. या शेवटच्या भागावर नेहमीच अन्याय होत असून या गावातील तलावात पाणी सोडण्याची मागणी एका निवेदनाद्वारे या गावातील सरपंचासह शेतकऱ्यांनी केली आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.